करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
भाजप युवा मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष विशाल परब यांनी श्रीदेव जैतीराचं दर्शन घेतलं. जैतीर देवाच्या आशीर्वादानं नारायण राणे खासदार झाल्यानं अनेक सुविधा भक्तगणांना उपलब्ध करून देण्याचा ध्यास असल्याची प्रतिक्रिया कोकणसाद लाईव्हशी बोलताना त्यांनी दिली. त्यांच्याशी संवाद साधलाय वेंगुर्ला करस्पॉन्डंट दीपेश परब यांनी.
आजच्या जैतीर उत्सवानिमित्त भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष विशाल परब यांनी श्रीदेव जैतीराचं दर्शन घेतलेलं आहे. त्यांच्यासोबत अनेक पदाधिकारी सुद्धा आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. जैतीराचं दर्शन घेतलेलं आहे. दरवर्षी आपण या उत्सवासाठी येतात. काय साकडं घातलं जैतीर चरणी, काय सांगाल?
सर्वप्रथम मी जैतीर देवतेला वंदन करून आमच्या या पंचक्रोशीमधील हे देवतेचं जे वरदान आहे त्या वरदानाच्या आशीर्वादाखाली संपूर्ण महाराष्ट्रभर अनेक असंख्य भाविक या ठिकाणी येतात. मला वाटतं 11 दिवसाचा कार्यक्रम आहे. 5व्या दिवसानंतर प्रत्येकाच्या घरी देव जातो आणि देवाच्या चरणी सगळी लोकं लीन होतात. मला वाटतं जैतीर देवतेचा आशीर्वाद मिळाल्यानंतर कोणतीही गोष्ट कमी पडत नाही, हा इतिहास आहे. आणि मला वाटतं आजपासून हा कार्यक्रम सुरुवात झाला आहे. वर्धापन दिनाचा आजच्या मी शुभेच्छा देतोय. संपूर्ण जैतीर देवतेच्या पंचक्रोशीमध्ये हा कार्यक्रम कंटिन्यू 11 दिवस चालू राहणार. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये सगळ्यांना भक्तगणांना चांगली सुविधा कशी मिळेल याची संपूर्ण या ठिकाणच्या सगळ्या भाविकांची आणि सगळ्यांची व्यवस्था करण्यासाठी स्थानिक सगळी संघटना आणि सगळी मजबूतीकरण युवक या सगळ्यांच्या सगळ्यांच्या नियोजनाने आजचा कार्यक्रम होत आहे. मी सगळ्यांना धन्यवाद देतोय, कारण अशा प्रकारचा परमेश्वरासाठी त्यांनी केलेले योगदान केव्हाही फुकट जाणार नाही. आणि आज या जैतीर देवतेच्या आशीर्वादाने राणे साहेबांची चांगली सीट चांगल्या मताधिक्याने निवडून आली. त्यामुळे येणाऱ्या पुढील काळात या ठिकाणी चांगले आगळे वेगळे कार्यक्रम करण्याचा आमचा ध्यास आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.